नमस्कार, मी प्रवीण. धुळे शहरातून बातमी. ऑक्टोबरमधील अचानक आणि प्रचंड अवकाळी पावसामुळे धुळेतील मुख्य रस्ते खड्ड्यांनी भरून वाहले आहेत. अनेक ठिकाणी गणपती रोडमधील महानगरपालिका पंप स्टेशनसमोर, काजवे पूल, सिद्धेश्वर हॉस्पिटलसमोर, स्टेशन रोड, फाशी पूल, दसरा मैदान, पारोळा रोडपासून कृषी महाविद्यालयापर्यंत, देवपूर, शिवतीर्थ, चाळीसगाव रोड आणि शहर पोलीस स्टेशन अगदी श्रीराम पेट्रोल पंपपर्यंत मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत. या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं वाहतूक पुरेपूर प्रभावित झाली आहे आणि अनेक दुचाकीस्वारांना गंभीर जखमा झाल्याच्या तक्रारी आल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी रस्त्यांची दुरवस्था आणि महामंडळातील कामाच्या दर्जाविरुद्ध तीव्र नाराजी नोंदवली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी "भ्रष्टाचाराचे अड्डे, टक्केवारीचे खड्डे" या टॅगलाईनखाली आज या सर्व ठिकाणी निदर्शने आयोजित करून महानगरपालिकेवर आरोप केले. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगरप्रमुख धीरज पाटील आणि प्रशांत भदाणे यांनी केले. बऱ्याच स्थानिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. शिवसेना व स्थानिक नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाला तात्काळ खड्डे बुजवण्यास आणि रस्त्यांचे गुणात्मक दुरुस्ती काम करावयास सांगितले आहे. महापालिकेकडून याबाबत त्वरित कारवाई होईल की नाही हे पाहणे उरले आहे. आम्ही पुढील माहिती मिळताच अद्ययावत बातम्या देऊ. मी प्रवीण, तुमच्यासोबत.